अपडेट तुमच्याकडून जाणून घ्यायचे. आणि आजच्या मोर्चा संदर्भात विविध राजकीय प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत, त्या पाहूया.
मतचोरी झाली, मतचोरीमुळे सरकार आलं, मतचोरीने बेईमानी करून सत्ता बळकावली, हे आता सिद्ध झालेलं आहे. आणि आता आमच्या सगळ्या Raj Thackeray साहेबापासून सगळ्यांना आता राहुल गांधींचा मुद्दा पटलेला आहे. राहुल गांधींनी जे ही चोरी पकडली त्यावर आता एकमत सर्वांचं झालेलं आहे. बोगस मतदार तयार करून ह्या निवडणूक जिंकण्याचा नवीन फंडा या देशामध्ये सुरू झालेला आहे. या संदर्भातली आज आमच्या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही निवडणूक आयोगाला इशारा देऊ इच्छितो की जर हे स्वच्छ केलं नाही आणि सरकारचा भारतीय जनता पक्षाचा पार्टनर म्हणून जर काम करत असाल, त्याचा सहयोगी पक्ष म्हणून तुमची भूमिका असेल तर या देशातील लोकशाही धोक्यात आहे. या देशामध्ये उद्याचा भविष्य अंधकारमय आहे. हे या ठिकाणी सांगण्यासाठी हा इशारा मोर्चा आहे.
विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात EVMच्या माध्यमातून घोटाळे झाले, त्याचबरोबर मतचोरी झाली, मतदार याद्यामध्ये अनेक त्रुटी आहेत, घोळ आहेत. मतदार याद्यातील सर्व चुका दुरुस्त करून पुढे निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या घ्याव्या, हे आमचं सर्व स्थानिक जे आमचे Maha Vikas Aghadi आहे त्यांचं सर्वांचं म्हणणं आहे.
आजचा हा जो मोर्चा आहे हा निश्चितपणे एक हेतुपुरस्पर मोर्चा आहे, स्वतःच्या स्वार्थासाठी काढलेला मोर्चा आहे. यातनं जनतेचा कोणताही फायदा होणार नाहीये. संविधानिक संस्थांवरती आरोप करणं, संविधानिक संस्थांवरती शंका उपस्थित करणं यातून काही हे साध्य होणार नाहीये. लोकसभेच्या ज्यावेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला निकालानंतर असे मोर्चे का काढले गेले नाही?
वारंवार आम्ही सगळ्यांनी सांगितले की निवडणूक आयोग जो आहे, म्हणजे मी सकाळी देखील माझ्या पत्रकार मित्रांना रत्नागिरीतलं सांगितले की तुम्ही देखील मतदार आहात, त्याच्यामुळे मतदार यादीमध्ये नाव कसं नोंदवायचं, चुकीचं नाव असेल तर ते कसं काढायचं, त्याला तारीख दिलेली असते. क्लेरिकल मिस्टेक असेल तर सुधारण्यासाठी तारीख दिलेली असते, प्रिंटिंग मिस्टेक असेल तर ती सुधारण्यासाठी तारीख दिलेली असते, तुमचं मतदार यादीतलं नाव ट्रान्सफर करण्यासाठी तारीख दिलेली असते. पण ज्यांनी कधी मतदार याद्या बघितल्याच नाहीत, कार्यकर्त्यांनीच बघितल्या, त्यांनी आज आधी पहिली मतदार यादी बघितली म्हणून त्यांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे, त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. पण त्यांना ही प्रोसिजर माहिती नाही, आमचं दुर्दैव आहे. उगाच निवडणूक आयोगावर आक्षेप घेऊन काय उपयोगाचं नसतं. प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदार यादीवर आक्षेप घेण्याचा काही पिरियड ठरलेला आहे आणि तो जर आपण पुराव्याने सिद्ध करून दिला तर ती नावं डिलीट होतात. हा आमचा सगळ्यांचा अनुभव आहे.
दरम्यान या संदर्भात Ambadas Danve यांच्याशी आमच्या